आणि इथं पाणीपुरीचा आस्वाद घेतोय आम्ही.
हो, तर फ्लाईट मिस झालेली आहे आपली. गेट्स आहेत ते सगळेच एका ठिकाणी आहेत. ट्रेन आपल्याला शटल सर्व्हिस आहे. फायनली आपण आलोय मॉसमध्ये. नमस्कार मंडळी, मी मयूर होडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं व्लॉग्स बाय HPच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर एक नवीन प्रवास आज आपला आहे. भारतामधून norwayला जातोय आपण. तर पहिल्यांदा आपण जातोय भारतातून म्युनिच या ठिकाणी आणि म्युनिचवरून मग कनेक्टिंग फ्लाईट असणार आहे ती norway ओस्लो या ठिकाणी. दोन्ही फ्लाईट लुफ्थान्सा या एअरलाईनच्या आहेत. एक नवीन एअरलाईन आहे, त्यामुळे तो देखील एक नवीन अनुभव आहे. आणि बघू आपला एकंदरीत आता हा प्रवास कसा होतोय आणि norwayमध्ये पोहोचल्यानंतर मग तिकडचं वातावरण वगैरे कसं आहे ते देखील आपण पाहूया. सो चला चालू करूया आजचा हा प्रवास. तुमचा प्रवास कसा झाला Pune to Mumbai?
Pune to Mumbai फारच छान असा प्रवास झालेला आहे आमचा. तरी आम्हाला उशीर झाला, तरी इमिग्रेशनमध्ये फास्ट आम्ही प्रोसेस केली.
भरपूरच. हो, आतमध्ये आलो लगेच आपण. पळत पळत आलो.
आतमध्ये आलो लगेच आम्ही पळत पळत आणि इथं पाणीपुरीचा आस्वाद घेतोय आम्ही.
हो, पण पाणीपुरी बनत नाही.
पुऱ्या आणायला गेले ते बाहेर.
जोश, त्यांच्याकडचं पाणी संपलंय. तर आपण आलोय आतमध्ये, पण बाकी काय प्रोसेस मी दाखवली नाही, कारण सगळ्या व्हिडिओमध्ये तेच तेच रिपीट होते. त्यामुळं ती जर प्रोसेस तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही जुने व्हिडिओज देखील बघा. पण आता जी आतमधली आहे, कारण नवीन एअरलाईन्स आहे, तर ती एअरलाईन्सचं सगळं मी तुम्हाला दाखवतो. आपण गेटकडे जाऊ आणि तिथून मग आपण एअरोप्लेनमध्ये बोर्ड करूया. तर मंडळी, आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आपल्याला या ठिकाणी खाण्यासाठी पहिल्यांदा त्यांनी अशा प्रकारचे स्नॅक्स दिले. त्यानंतर हा रोल आपल्याला खाण्यासाठी त्यांनी डिनरमध्ये दिला. आणि फ्लाईट जेव्हा लँड होणार होती त्याच्या 1-2 तास आधी वगैरे त्यांनी या प्रकारचा ब्रेकफास्ट आपल्याला फ्लाईटमध्ये दिलेला आहे.
चल, flight miss झालेली आहे आपली असं वाटतंय. Let's see, service सेंटरला जाऊ आपण आणि विचारू काय काय सीन फ्लाईटचा. तर मंडळी, बऱ्याचशा धावपळीनंतर आता आपण फायनली इथं आलेलो आहोत. आपली फ्लाईट मिस झालेली आहे, मुनिचवरून ओस्लोला जाणारी. तर आमची पहिली फ्लाईट मिस झाली आणि त्याचं कारण असं होतं की एकतर आमची मुंबईवरून येणारी फ्लाईट डिले झाली आणि इमिग्रेशन आणि सिक्युरिटी चेक ह्याला आपल्याला जास्त टाईम लागला. तो त्यांचे सर्व्हिस सेंटर आहेत, तिथं तुम्ही जाऊ शकताय, लुफ्थान्सा सर्व्हिस सेंटर, आणि ते तुम्हाला चेक करतील की बाबा खरंच याचं जेन्युअन कारण आहे का, आणि ते असेल तर तुम्ही ते रिशेड्यूल करू शकताय, ते नेक्स्ट फ्लाईट तुम्हाला करून देतील.
हां, जर तुम्हाला 3 तास थांबले तर तुम्ही तिकडं ऑप्शन आहेत व्हेज नॉन व्हेज, ते तिथं जाऊन तुम्ही खाऊ शकता 3 तास तुम्ही इकडे.
खाऊ शकताय. आणि 3 तास असेल तर ते काय अकोमोडेशन देत नाही, जास्त असेल तर ते अकोमोडेशन पण देतात.
हां. हो.
तर जे गेट्स आहेत ते सगळेच एका ठिकाणी नाही आहेत. ट्रेननं आपल्याला शटल सर्व्हिस आहे, इकडून तिकडे जा, तिकडून इकडे या. त्यामुळं तुमच्या गेटनुसार तुम्ही ती शटल पकडा व्यवस्थित आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गेटवर जाऊ शकताय. सो चला, आता आपण वेट करूयात थोडा वेळ आणि मग फ्लाईटमध्ये जाऊया. तर मंडळी, आपण फायनली लँड झालेलो आहोत norwayमध्ये आणि वेदर थोडंसं पावसाळी आहे इथं, तरी आपण आता खाली जाऊ आणि मग बघूयात. तर मंडळी, आपण आलो आहे norwayमध्ये एअरपोर्टला, ओस्लो एअरपोर्टला, आणि तो एअरपोर्ट सिटीपासून बाहेर आहे. तर पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे मॉस ठिकाणी, म्हणजे आपली फायनल डेस्टिनेशन मॉस आहे. तर इथून आपल्याला पहिला ओस्लो सिटी सेंटरला जायला लागेल. त्यासाठी आता तिकीट आपण काढलं ट्रेनचं, हे फास्टेस्ट वे आहे ट्रेननी जायची, आणि तिथून मग आपण पुढं मॉससाठी जायचं तिकीट काढूया. तर आता आपण तिकीट काढलं आहे आणि आता ट्रेन स्टेशन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण आता चाललो आहे.
तर मंडळी, इथं तुम्ही बघू शकाल, फ्लाय 2ची जी आहे ती डायरेक्ट ओस्लोला जाते आणि फ्लाय 1ची जी आहे ती एक स्टॉप करून ओस्लोला जाते. सर, जर फ्लाय 2 मिळाली तर तुम्ही डायरेक्ट पोचाल, नाहीतर मग फ्लाय 1नी एक स्टॉपनी जाईल. तर आपण आलो आहे आता norwayमध्ये आणि वातावरण थंडगार आहे, कारण ढगाळ आहे थोडं, समर आहे तरी पण थंडी आहे. सो इथून आपण आता ओस्लो स्टेशनला जाऊयात, ट्रेनने जातोय. मी पूर्ण तुम्हाला दाखवली जर्नी, कसं ट्रेनचं तिकीट काढायचं आणि यायचं ते. आणि इथून ओस्लोला जाऊन तिथून दुसरी ट्रेन पकडायला लागेल मॉसला जाण्यासाठी. सो आता आपण वेट करतोय ट्रेनचा आणि मग त्यानंतर ट्रेन पकडून आपण ओस्लोला जाऊया. तर मंडळी, या ज्या ट्रेनच्या सर्व्हिस आहेत त्या खूपच चांगल्या पद्धतीच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही स्टोरेज ची जागा बघू शकता, जिथं तुम्ही तुमच्या बॅग्स वगैरे ठेवू शकता. त्यानंतर सीट वगैरे देखील खूपच कम्फर्टेबल आहेत. तिथं रिक्लायनर सीट आहे, त्या या बटन्सद्वारे तुम्ही त्या पुढे मागे करू शकता. त्यानंतर बऱ्याच प्रकारचे चार्जिंगचे स्पॉट देखील दिलेले आहेत. तर अशा प्रकारे खूपच आरामदायी प्रवास करून तुम्ही ओस्लो स्टेशनपर्यंत जवळपास अर्ध्या तासामध्ये एअरपोर्टपासून पोचता. एअरपोर्टला जाण्यासाठी ही ट्रेनची सर्व्हिस खूपच चांगल्या पद्धतीची आहे.
Toget, så ta en ekstra kikk rundt her, så du får med deg alle personlige eiendeler.
so finally आपण मॉसमध्ये आलेलो आहे.
Yes.
Yes, आणि
Og vi som har jobbet
so finally आपण आलोय मॉसमध्ये, आपलं लास्ट डेस्टिनेशन. तर मंडळी, आपण आलोय मॉस सिटीमध्ये, मॉस रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण आता आपला व्लॉग एंड करतोय. पूर्ण आपली जर्नी होती मुंबईपासून मॉसपर्यंत, norwayपर्यंतची, ती पूर्ण जर्नी मी दाखवली. आमच्यासोबत जो किस्सा घडला फ्लाईट मिसचा तो दाखवला. आणि त्यानंतर बाकी मग इथून ट्रेन कशी पकडायची ते देखील मी दाखवलेलं आहे. सो होप सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्लॉग आता येतील norwayमधले. सो स्टे ट्यून. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.